नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी Dinesh Gawai तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या थंबनेलनुसार तुम्हाला समजलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे हा कशासाठी आहे की रेल्वेची परीक्षा आपल्या बसचा खेळ नाही, म्हणजे रेल्वेची जी परीक्षा आहे, रेल्वेच्या ज्या एक्झाम होतात त्या आपल्याच्यानं काढता येणार नाही, आपल्याच्यानं ती परीक्षा पास होऊ शकत नाही, आपण त्या परीक्षेमध्ये मेरिट लिस्टमध्ये येऊ शकत नाही. या विद्यार्थ्यांसाठी असा जे विचार करतात त्या विद्यार्थ्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्ही अभ्यास करत असाल तर अभ्यास करायला तुमचं मनच लागत नाही, तर मन लागत नाही त्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी किंवा जे असे विचार करतात त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा की रेल्वेची परीक्षा आपल्या बसचा खेळ नाही, मग हे तुमच्या मनामध्ये विचार कुठून आले? तर आपल्या अवतीभोवती जे विद्यार्थ्यांनी, ज्या आपल्या मित्रांनी आधी रेल्वेचा पेपर दिलेला असतो किंवा कोणी सांगते की रेल्वेची परीक्षा खूप कठीण असते म्हणून आपण ते म्हणतो की रेल्वेची परीक्षा खूप कठीण असते. आपला मी मित्र ज्याने रेल्वेची परीक्षा दिलेली असते अगोदर, ती एन टी पी सीची असो, ग्रुप डीची असो किंवा अदर कुठल्या पोस्टसाठी असो, त्याने ती एक्झाम दिलेली असते आणि त्याने त्याचा प्रॉपर अभ्यास केलेला नसतो, त्याने त्याच्या कन्सेप्च्युअल अभ्यास केलेला नसतो, त्यामुळे त्याला ती परीक्षा कठीण वाटते आणि त्याचं सिलेक्शन होत नाही. म्हणजेच तुम्हालासुद्धा ती परीक्षा कठीण असेल किंवा तुम्ही जर प्रॉपर प्लॅनिंगनुसार स्टडी केला, प्रॉपर मटेरियलनुसार जर स्टडी केला तर तुम्हाला ती परीक्षा कठीण नसून तर सोपी जाऊ शकते. तर सर्वात अगोदर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे, सर्वात अगोदर हे लक्षात घ्यायचं आहे की कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताना तुम्हाला जो आहे सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे, पॉझिटिव्ह ॲप्रोच ठेवणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ती गोष्ट करायला तुम्हाला सोपी जाईल. तुम्हाला माहीत आहे की एखादी गोष्ट आपण जर करायची ठरवली आणि तुम्ही जर मनामध्ये निश्चय केला की मला ही गोष्ट करायचीच आहे तर ती गोष्ट आपण करतो. आणि तुम्ही मनामध्येच पहिले निगेटिव्ह विचार असाल की आपण असं होऊ शकत नाही, आपण असं करू शकत नाही, तर तिथं आपण निगेटिव्हमध्ये जातो आणि आपलं तिथं हार होते. हार आणि जीत एक हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पण जर आपण जिंकण्यासाठी लढलो तर आपण जिंकू आणि जर आपण लढण्यासाठी जर लढत असू तर आपण नेहमीच हरणार आहोत, कारण आपल्या मनामध्ये तो संकोच, ते नकारात्मक विचार आलेले असतात. आता रेल्वेची परीक्षा असताना तुम्हाला माहीत आहे की रेल्वेची परीक्षा अगोदर हिंदीमध्ये होती आणि इंग्लिशमध्ये असायची. आता दोन हजार एकोणीसच्या बॅचपासून रेल्वेची परीक्षा ही आपल्या जे जे स्टेट आहे त्या स्टेटच्या ज्या लँग्वेज आहेत त्या लँग्वेजमध्ये होते. म्हणजे आपली महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. जर आपण रेल्वेचा फॉर्म भरताना त्यामध्ये आपली एक्झामिनेशनची जी लँग्वेज आहे ती जर मराठी टाकली तर आपल्याला पेपर जो आहे हा मराठीमध्ये तिथं येतो. म्हणजे मराठीमध्ये जर पेपर आला तर आपल्याला प्रश्न समजणे सोपे होते आणि प्रश्न समजल्यामुळे त्याचं उत्तर काढणेसुद्धा सोपे होते. हिंदी बघा ही आपली राष्ट्रभाषा आहे, पण आपण जनरली आधीपासून अभ्यास जो आहे गणिताचा असेल, विज्ञानाचा असेल, भूगोलाचा असेल, इतिहासाचा असेल, भूमितीचा असेल किंवा जी केचा असेल, कुठल्याही विषयाचा अभ्यास जो आहे हा आपण मराठीमध्ये केलेला असतो. त्यामुळे आपल्याला ते प्रश्न हिंदीमधून समजत नाही आणि प्रश्नच समजत नसेल तर उत्तर कसे येईल हे अगोदरची कंडिशन होती. पण दोन हजार एकोणीसपासून म्हणजे दोन हजार अठराच्या ज्या आर आर बीच्या वॅकन्स्या निघाल्या होत्या तेव्हापासून रेल्वे बोर्डाने जो आहे हा सिलेबस त्या त्या स्टेटच्या जे लँग्वेज आहेत प्रॉपर त्या लँग्वेजमध्ये एक्झाम कंडक्ट करत आहेत. म्हणजे आपण मराठीमध्ये पेपर देऊ शकतो. तर मराठीमध्ये पेपर देतो, पण सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे, रेल्वे ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असल्यामुळे त्याचा सिलेबस कठीण आहे. त्याचे जे टॉपिक आहेत हे आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये नाही आहेत, बरोबर आहे. त्याचबरोबर प्रॉपर मटेरियल आपल्याला मराठीमध्ये रेल्वेसाठी अवेलेबल नाही आहे, ही गोष्ट मी तुमची मान्य करतो. पण प्रॉपर मटेरियल अवेलेबल नाही आहे तर त्या विषयाचं हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये प्रॉपर मटेरियल अवेलेबल आहे की नाही आहे. आता प्रत्येकाचा जो अँड्रॉइड मोबाईल आहे तुम्हाला माहीत आहे, गुगल ट्रान्सलेटर आहे, गुगल लेन्स आहे, अशा प्रकारच्या आपल्या जो अँड्रॉइड मोबाईलमध्ये सुविधा आहेत की त्या गुगल ट्रान्सलेटरनुसार किंवा त्या गुगल लेन्सनुसार आपण इंग्लिशचं मराठीमध्ये करू शकतो, हिंदीचं मराठीमध्ये करू शकतो किंवा कुठलीही भाषा असेल त्याचा आपण मराठीमध्ये रूपांतर करू शकतो. तर त्याचा वापर करून जे आपल्याला सिलेबसमध्ये पे टॉपिक आहे जे आपल्या मराठीच्या पुस्तकामध्ये पाहायला भेटत नसतील, जे असतील अल्जेब्रा असेल, ट्रिग्नोमेट्री असेल, त्यानंतर तुमचे कथन निष्कर्ष असतील, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन असेल, त्याच्यानंतर तुमचा सिटिंग अरेंजमेंटचे चांगले प्रश्न असतील, त्याच्यानंतर तुमचे कोडे असतील, हे प्रश्न तुम्हाला जर मराठीच्या पुस्तकामधून भेटत नसेल तर तुम्ही हिंदीमधून कव्हर करू शकता. आणि तुम्हाला जर ते जरी नसेल करायचं तर तुमच्यासाठी मी इथं बसलेला आहे. हे सर्व टॉपिक मी तुमचे घेणार आहे आणि आपले डेली याच चॅनलवरती मॅथ्सचे, रिजनिंगचे व्हिडिओ चालू आहेत आणि आपण जी के आणि सायन्सचे सुद्धा व्हिडिओ लेक्चर आपण चालू करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं तुमच्यासाठी बसलेला आहे. ठीक आहे. आता रेल्वेचा अभ्यास करताना दोन विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत, एक आहे गणित आणि दुसरा आहे बुद्धिमत्ता आणि तिसरा जर पाहिला अत्यंत महत्त्वाचा विषय तर तो आहे सायन्स. ठीक आहे. ग्रुप डीसाठी गणित, बुद्धिमत्ता आणि सायन्स आणि एन टी पी सीसाठी गणित आणि बुद्धिमत्ता, त्याचबरोबर जी केसुद्धा पाहिजे. ठीक आहे. सायन्स त्यामध्ये कमी विचारले जाते, पण जी केचे जे सर्व आहेत त्याच्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल, राज्यघटना असेल, तुमचे चालू घडामोडी असतील, अर्थशास्त्र असेल, हे सर्व विषय त्यामध्ये विचारले जातात.
पण आपल्या ग्रुप डीमध्ये पंचवीस गुणांचं विज्ञान आहे, पंचवीस गुणांचं आपलं गणित आहे आणि तीस गुणांचं आपली बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच रिझनिंग आहे. तर आता गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना आपल्याला तो कठीण जात असेल तर तुमच्यासाठी एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही दहावीमध्ये टॉपर असाल किंवा दहावीमध्ये तुमची जी रँक असेल ती खूप खूप कमी असेल, तुम्ही बारावीमध्ये टॉपर असाल, पहिलीपासून तर बारावीमध्ये तुम्ही टॉप करत असाल, त्याच्यानंतर तुम्ही अभ्यास करणं सोडून दिलं किंवा तुम्ही पहिलीपासून तर बारावीपर्यंत खालच्या पातळीवर म्हणजे तुमची एकदम मिनिमम राहिलेली आहे किंवा तुम्ही मागून पहिला नंबर आलेला आहे, शेवटून पहिला नंबर, तर लक्षात घ्या, स्पर्धा परीक्षेमध्ये कोणी टॉपर आणि कोणी मागून पहिला आलेला किंवा ज्याला काही येत नाही याचं काही घेणदेण नसते. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना टॉपर असेल किंवा मागून पहिला आलेला असेल म्हणजेच तो शेवटी ज्याचा नंबर आलेला आहे त्याने अभ्यास करताना लक्षात ठेवायचा आहे की तो तुमचा जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसनुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मी हुशार आहे म्हणून मला ते येईल असं नाही आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्ट कन्सेप्च्युअल लक्षात ठेवायची आहे आणि ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. बघा, मी दहावीत असताना म्हणजेच अकरावीमध्ये असताना, अकरावी सायन्समध्ये शिकत असताना आम्हाला एक शिक्षक होते. त्या शिक्षकांचं नाव मी तुम्हाला घेणार नाही. आम्हाला गणिताला एक शिक्षक होते. तर त्या शिक्षकांचं अशी एक रिअल फॅक्ट आहे, असं एक हे वास्तविक उदाहरण तुमच्यासमोर मी सांगतो की आम्हाला एक शिक्षक होते. ते शिक्षक बघा गणिताचे शिक्षक होते, लक्षात घ्या. ते शिक्षक दहावीमध्ये गणितामध्ये फेल झाले होते. कशामध्ये फेल झाले होते? गणितामध्ये फेल झाले होते. त्यांची घरची परिस्थिती एकदम जबरदस्त होती, म्हणजे श्रीमंत व्यक्तिमत्व होते. आता बघा, श्रीमंत घरातला मुलगा गणितामध्ये फेल झाला तर त्याच्या घरामध्ये कसं वातावरण असेल, आणि या मुलाला सुद्धा फेल झालं तर या मुलाने काय केलं, या शिक्षकाने काय केलं की एका कोरड्या विहिरीत जाऊन उडी मारली की आता मी आत-, आत्महत्या करतो. एका कोरड्या विहिरीत जाऊन उडी मारली, मी आता आत्महत्या करतो, आणि रिअलमध्ये खरं उडी मारली, एक पाय त्यांचा फ्रॅक्चर झाला, सुदैवाने ते वाचले. आता बघा, तेव्हा ते वाचल्यानंतर त्यांनी एक विचार केला की सुदैवाने आता मी वाचलो आहे, पण आता मी असं काही करणार आहे की ज्या विषयामध्ये फेल झालो त्याच विषयामध्ये मी पी एच डी आता करणार आहे. आणि तुम्हाला सांगतो की आपलं स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे दहावीचं, त्या स्टेट बोर्डचं पुस्तक ते स्वतः आता काढत आहेत, त्यांचं नाव त्या पुस्तकावरती आहे. आणि त्या शिक्षकाने पुढे जाऊन गणितामध्ये जे शिक्षक फेल झाले होते त्या शिक्षकाने पुढे जाऊन गणितामध्ये पी एच डी केलेली आहे आणि आज ते गणिताचे एक तज्ज्ञ प्रोफेसर आहेत, हे तुम्हाला मी सांगतो. म्हणजे तुम्ही कोणत्या विषयामध्ये जर तुम्हाला तो विषय कठीण जात असेल म्हणजे तो विषय तुम्ही सोडून द्यायचा, ही गोष्ट मूर्खपणाची गोष्ट आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. कोणताही विषय कठीण नाही किंवा कोणती गोष्ट आपण जर ध्येय मनामध्ये जर ठेवलं, आपण जर सकारात्मक सोच मनामध्ये ठेवली, सोच बदलो सितारे बदलेंगे असे म्हणतात. कारण if there is a well If there is a will there is a way, इच्छा तेथे मार्ग असे म्हणतात. जर तुमच्या मनामध्ये तीव्र इच्छा असेल कोणत्याही गोष्टीची करण्याची तर तुम्हाला या पृथ्वीतलावरची कोणतीही गोष्ट तुम्हाला नडू शकत नाही, हे लक्षात घेणं गरजेचे आहे. ठीक आहे, तर तुम्हाला सांगतो की इतिहास असेल, सॉरी गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा सायन्स असेल, ठीक आहे, टॉपिक सायन्सचे जे काही शब्द आहेत ते लक्षात ठेवायला कठीण आहेत, ठीक आहे, पण त्याची जर कंटिन्यू रिव्हिजन केली तर तुम्ही ते सायन्सचे शब्दसुद्धा लक्षात ठेवू शकता. आणि आपल्याला माहीत असेल की या पृथ्वीतलावरचा सर्वात बुद्धिमान प्राणी हा मनुष्य आहे आणि या बुद्धिमान प्राण्यामधला जो मनुष्य आहे या मनुष्याने जर आपल्या बुद्धीचा काही पॉईंट जरी वापर केला तर तो कॉम्प्युटरपेक्षा पण तेज दिमाग आपल्याला या निसर्गसृष्टीने दिलेला आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे कोणताही विषय कठीण आहे किंवा तो आपण करू शकत नाही असं होणार नाही आहे. तुम्हाला कोणत्याही विषयाचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी मी इथं बसलेला आहे. आपण कंटिन्यू लेक्चर चालू ठेवलेले आहेत. आता दुसरा विषय अत्यंत महत्त्वाचा की अभ्यास करताना त्यामध्ये मन लागत नाही तर मग काय करणार. आता बघा, बरेच विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर मी पंधरा वर्षापासून दहावी माझी झालेली आहे. काही नांदेडच्या एका लेडीजचा मला फोन आला, सर माझी दोन हजार सातमध्ये दहावी झाली होती, आता मला अभ्यास कसा करायचा, ठीक आहे, ते मला समजत नाही आहे, माझं अभ्यासामध्ये मन लागत नाही आहे, तर यासाठी काय करायचं. तर लक्षात घ्या, आता तुम्ही मला कॉल करत आहे म्हणजे तुम्हाला अभ्यास आता काहीतरी करावा वाटत आहे, तुम्हाला नोकरीला लागावं वाटत आहे, तुम्हाला आता अभ्यास करावा वाटत आहे, म्हणजे तुमच्या मनामध्ये एक इच्छा झालेली आहे की तुम्हाला आता अभ्यास करून नोकरीला लागायचं आहे, तुम्हाला आता अभ्यास करून काहीतरी नॉलेज घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या मनामध्ये आता इच्छा झालेली आहे. मग इच्छा झालेली आहे तर गॅप पडल्यानंतर आपल्याला माहीत आहे, जर तुम्ही कंटिन्यू स्टडी करत असाल, जर तुम्ही चार पाच दिवस आठ दिवस जर तुमचा गॅप पडला तर तिसऱ्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी किंवा दहाव्या दिवशी तुमचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, ही वास्तविक कंडिशन असते. पण मन लागत नसेल तर काय करणार? एक गोष्ट लक्षात ठेवा की जर मन लागत नसेल तर तुमच्या जो दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की तुम्ही अभ्यास करताना जनरली सकाळी उठून अभ्यास करावा आणि अभ्यास करताना आपल्याला माहीत आहे तुमचा पहिला अर्धा तास ते पंचेचाळीस मिनटं हे आपलं मन बाहेर इकडे तिकडे भटकत असते, कारण आपले चांगले विचार मनात नाही तर आपल्या मनामध्ये दुसरेच बाहेरचे विचार मनात येत असतात. अभ्यास कोणाला प्रत्येकाला नकोसा वाटतो, त्यामुळे लक्षात घ्या पहिले चा तीस मिनटं ते पंचेचाळीस मिनटं तुमची इच्छा नाही होणार अभ्यास करण्याची. जर तुम्ही ते तीस ते पंचेचाळीस मिनटं कंटिन्यू बसले त्यानंतर तुमचं थोडं थोडं लक्ष लागत राहील आणि तुम्ही अभ्यास करू शकाल. जर तुमचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर तुम्ही आनापान करा, तुम्ही प्राणायाम करा, यामुळे तुमची तुमच्या दिमागावरती काबू ठेवण्यासाठी तुम्हाला मदत होते. आणि नाहीच मन लागत असेल तर त्या आईवडिलांच्याकडे लक्ष ठेवा, त्या आईवडिलांकडे बघा जे रात्रंदिवस कष्ट करून काबाड कष्ट करून तुम्हाला शिकवत आहेत. जर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुमच्या पत्नीसाठी, तुमच्या मुलांसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही कष्ट करा, म्हणजेच अभ्यास करा. हे गोष्ट लक्षात ठेवा, त्यांचा चेहरा तुमच्यासमोर ठेवा, तर तुम्हाला अभ्यास करायला कोणी अडवू शकणार नाही. आणि लक्षात घ्या, या जमान्यामध्ये तुम्हाला जर चांगलं जीवन जगायचं असेल तर तुमचा जो पैसा पाहिजे आणि पैसा असणार तर नोकरी पाहिजे आणि नोकरी नसेल तर एखादा व्यवसाय पाहिजे. ठीक आहे, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल तर तुम्हाला जिद्द, चिकाटी आणि मेहनत या गोष्टीची गरज असते. त्यामुळे जर तुमचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर परत मी एकदा रिपीट करतो की तुम्ही त्यांच्या आईवडिलांना लक्ष ठेवा, तुमचा आईवडिलांचा चेहरा तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, तुमच्या मुलीचा, तुमच्या मुलाचा, तुमच्या पत्नीचा चेहरा त्यांच्या डो तुमच्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही अभ्यास करा, तुमचं मन त्याच्यामध्ये लागेल. कारण तुम्हाला माहीत आहे उद्याचे भविष्य जे आहे या भविष्यामध्ये तुम्हाला समाजामध्ये एक चांगली इज्जत किंवा तुम्हाला एक समाजामध्ये जर मान मिळवायचा असेल तर तुम्हाला नोकरी घेणं हे गरजेचे आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही अहोरात्र पेले प्रयत्न केले तर काही अडचण होणार नाही. एक वर्ष सहा महिने जर तुम्ही चांगली कठीण अभ्यास केला, चांगली मेहनत केली तर काही फरक पडणार नाही, कारण ते एक वर्ष सहा महिन्याचा अभ्यास तुमचं पूर्ण आयुष्य उज्ज्वल करू शकते. हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की अभ्यास करताना आपण एक प्लॅनिंग करतो आणि नियोजन आपण ऐकतो, टाईम टेबल आपण तयार करतो. पण टाईम टेबल तयार केल्यानंतर आपण पहिल्या दिवशी त्या टाईम टेबलप्रमाणे वागतो, दुसऱ्या दिवशीसुद्धा टाईम टेबलप्रमाणे वागतो, पण तिसऱ्या दिवशी आपण टाईम टेबलचा सत्यानाश करून टाकतो. म्हणजेच टाईम टेबल म्हणजे आपल्याला घालून घातलेलं एक बंधन, आपण आपल्याला घालून घातलेलं एक बंधन असं आपल्याला वाटते, बरोबर आहे. पण या टाईम टेबलनुसार जर आपण स्टडी केला तर त्याचा आपल्याला पुढे चांगला फायदा होतो. बघा, चांगल्या सवयी लागायला माणसाला भरपूर वेळ लागतो, पण वाईट सवयी लागायला माणसाला काहीच वेळ लागत नाही आहे. चांगल्या सवयी माणसाला नकोशा वाटतात आणि वाईट सवयी माणसाला हव्याशा वाटतात. अभ्यास करताना मोबाईल पाहा वाटतो पण पुस्तकात मन लागत नाही. अभ्यास करताना दुसऱ्या ठिकाणी जावं लागते पण मन लागत नाही. आता पुढे उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये लग्न राहतील, अभ्यास करताना मित्राचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, मावशीचं लग्न आहे, इकडे तिकडे मन लागेल, तिकडे डान्स करायला जावं वाटेल, तिकडे डान्स पाहायला जावं वाटेल, तिकडे हळदीला जावं वाटेल. पण तो टाईम वाचून त्याच्यामधले दोन तास तुम्ही फक्त हळदीला देऊन किंवा दोन तीन तास तुम्ही लग्नाला देऊन तर त्याच्यामधलाच जर तुम्ही टाईम वाचला आणि तुम्ही जर अभ्यास केला तर तुमचं भविष्य, तुमचं आयुष्य हे उज्ज्वल राहणार आहे. लक्षात घ्या, आपण प्लॅनिंग करताना एक दिवस प्लॅनिंग करतो तर त्याच्यासाठी एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की बघा, जेव्हा आपण संध्याकाळी जातो तेव्हा आपण म्हणतो की चला आता उद्या अभ्यास करू.
उद्या सकाळचा चार वाजताचा आपण अलाराम वाजतो, चार वाजताचा अलाराम वाजते, तो अलाराम आपण बंद करतो, चला पाच वाजता उठू. परत पाच वाजता सकाळी अलाराम वाजते, तो बंद करतो, चला सहा वाजता उठू. सहाचे सात होतात, सातचे आठ होतात, आठ वाजता आपण उठतो. मग आठ वाजता उठल्यानंतर आपण म्हणतो जाऊ द्या, आजचा आजचा दिवस गेला, आपण उद्यापासून सुरुवात करू. असं करता करता उद्या कधीच निघत नाही. त्यासाठी एक लाईन मी शिवखोरांच्या शिव खेरा यांचं पुस्तक आहे यश तुमच्या हातात, सक्सेस इन your hands, या पुस्तकामध्ये मी एक लाईन वाचली होती की चंद्राच्या शीतल छायेत त्याने झोप घेतली, सूर्यस्नानाचाही त्याने आनंद घेतला, हे करीन ते करीन असे म्हणत तो जीवन जगला, शेवटी काही न करताच तो निघून गेला. म्हणजे बघा, रात्र झाली की आपण म्हणतो की उद्या करू, उद्या झालं की आपण म्हणतो परवा करू, असं करता करता पूर्ण दिवस निघून जातात, पण आयुष्यामध्ये आपण काहीच करत नाही. आपल्याला माहीत आहे की उद्या कधीच निघत नाही. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना आज आत्ता ताबडतोब करा आणि त्यावरती तुम्ही अंमल करा, तर तुम्हाला आयुष्यामध्ये कधी कुठल्याही प्रसंगाला किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये कुठली गोष्ट सक्सेस करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.